भारतीय जनता युवा मोर्चा नांदगाव खंडेश्वरच्या वतीने राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त तालुकास्तरीय भव्य ऑनलाईन चित्रकला स्पर्धा घेण्यात आली होती. त्याचा निकाल देशाच्या त्र्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त बक्षीस वितरण सोहळा पार पडला. तालुक्यातून जवळपास सहाशे विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. तीन गटांमध्ये ही स्पर्धा झाली होती. पहिला गट सहा ते दहा, दुसरा गट अकरा ते अठरा, तिसरा गट एकोणवीस ते चोवीस. या तीन गटामध्ये प्रथम बक्षीस प्रत्येकी तीन हजार रुपये, तर दुसरे बक्षीस दोन हजार रुपये आणि तिसरे बक्षीस एक हजार रुपये. तसेच तिन्ही गटांमध्ये स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र देऊन सर्व स्पर्धकांना सन्मानित करण्यात आले. यामध्ये प्रथम बक्षीस जिल्हा परिषद सदस्य रवींद्र मुंदे, दुसरे बक्षीस आदिवासी मोर्चाचे तालुकाध्यक्ष शरद अंबुडारे, तिसरे बक्षीस भाजपा तालुकाध्यक्ष दीपक तिखिले, मोहन माहुरे, अनिल सतांगे यांच्याकडून देण्यात आले. तसेच प्रोत्साहनपर बक्षीस रविराज देशमुख, राजेश पाठक यांच्याकडून देण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष वसंतराव सावंत, तर प्रमुख पाहुणे कांता सावंत, मनोहर टाले, हरिश्चंद्र खंडाळकर, दीपक ढवळे, निकेत ठाकरे, विलास कुरडकर हे होते. या कार्यक्रमामध्ये सर्व स्पर्धकांना बक्षिसांचे वितरण करण्यात आले. यावेळी नांदगाव तालुक्यातील भाजपा कार्यकर्ते, भारतीय जनता युवा मोर्चाचे कार्यकर्ते, महिला आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह निकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.